वर्ष होतं 2020चं आणि सगळीकडे चर्चा होती एकच, ती म्हणजे UFO euro 2020ची. पण या दरम्यान एक गोष्ट घडली, त्या घडलेल्या गोष्टीमुळे आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या व्यवसायावर मोठा परिणाम टाकला. तसं पाहायला गेलं तर घटना तशी फार मोठी नव्हती. नेमकं झालं असं होतं की युरो कप 2020च्या टुर्नामेंटच्या वेळी झालेल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये ही घटना घडली. ronaldo जिथे बसून बोलणार होता तिथे कोका कोलाच्या दोन बाटल्या ठेवण्यात आल्या होत्या आणि कोका कोला युरो चषक स्पर्धेचं प्रायोजक असल्याने मंचावर कंपनीचं उत्पादन ठेवण्यात आलं होतं. आता यावेळी रोनाल्डोने बोलता बोलता कोका कोलाच्या दोन्ही बाटल्या बाजूला केल्या आणि तिथे असलेली पाण्याची बाटली उचलून पाणी असं म्हटलं. एक प्रकारे कोल्ड्रिंक पिण्याऐवजी रोनाल्डोने पाणी पिण्यासाठी चाहत्यांना नकळतपणे प्रोत्साहन दिले. आता रोनाल्डोने कोणताही करार तोडला नाही किंवा त्याने संबंधित कंपनीला कोणत्याही प्रकारचा धोका दिला नाही. म्हणजे क्रिस्टियानो रोनाल्डोच्या या एका कृतीमुळे कोका कोलाला कोट्यावधींच्या नुकसानाचा सामना करावा लागला होता. म्हणजे रोनाल्डोच्या या कृतीनंतर कोका कोला कंपनीचे शेअर्स 1.6%नी खाली आले होते. आता यामुळे झालेला जो तोटा होता तो काही साधासुधा तोटा नव्हता, तर तब्बल 4 बिलियन्स डॉलर्सचा तोटा होता. जर आपल्या भारतीय पैशात त्याची किंमत पाहायची झाली तर ही किंमत 29,000 कोटींपेक्षा जास्त असल्याचं दिसतं. आता एकीकडे ही घटना आणि दुसरीकडे रोनाल्डोने घडवून आणलेली एक घटना पाहिली तर नक्कीच काहीतरी कनेक्शन दिसतं. आता नेमकं काय विलक्षण घडलंय आणि काय आहे या दोन्ही घटनेचं कनेक्शन, बघूया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय Satte pe Satta, म्हणजे अगदी थोडक्यात आणि तितकंच महत्वाचं. आता मेन म्हणजे प्रकरण असं आहे की आंतरराष्ट्रीय पातळीवर सुप्रसिद्ध खेळाडू क्रिस्टियानो रोनाल्डोने बुधवारी स्वतःचं YouTube channel सुरू केलंय. आता प्रतीक्षा संपलीये, माझं YouTube channel शेवटी आलंय आणि सबस्क्राईब करा आणि या नवीन प्रवासात माझ्यासोबत सामील व्हा, अशा आशयाची पोस्ट रोनाल्डोने इंस्टाग्रामवर केली आणि विशेष म्हणजे लगेचच करोडो लोकांनी त्याला पसंती देत त्याचं चॅनल सबस्क्राईब केलंय. रोनाल्डोच्या चॅनलला मिळालेला झटपट प्रतिसाद पाहायचा झाला तर जवळपास 90 मिनिटात 1 दशलक्ष लोक त्याने प्रभावित केल्याचं दिसतंय. अर्थात यामुळे यूट्यूबच्या मैदानात देखील एक अनोखा विक्रम त्याने आपल्या नावावर केलाय. गुरुवारी दुपारपर्यंत रोनाल्डोच्या चॅनलचे 22.8 मिलियन सदस्य पूर्ण झाले होते. आता हा व्हिडिओ शूट होईपर्यंत हा आकडा 32.4 मिलियन्स इतका आहे आणि त्यात सातत्याने वाढ होती. त्यांनी लिओनेल मेस्सी सारख्या प्रसिद्ध अकाउंटला देखील सहज मागे टाकले. रोनाल्डोच्या चॅनलच्या अशा अनपेक्षित जलद वाढीमुळे खरं तर काही जण मिस्टर बीस्टच्या सदस्यांच्या संख्येवर लक्ष ठेवून आहेत, कारण त्यांचे एकूण 331 मिलियन सदस्य यूट्यूबवरती आहेत आणि ते सगळ्यात जास्त आहेत.
ronaldo हा सोशल मीडियावर सर्वाधिक फॉलो केला जाणारा व्यक्ती आहे. त्याचं फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राममध्ये जवळपास 1 अब्ज फॉलोअर्स असल्याचं दिसतं. आता ही सगळी आकडेवारी, विक्रम, त्याचा होणारा परिणाम हे सगळं आपण काही वेळासाठी बाजूला ठेवलं तर एक प्रश्न नक्कीच मनात येतो आणि तो असा की इतकं सगळं असताना मुळात रोनाल्डोला यूट्यूब सुरू करण्याची गरज का पडली? किंबहुना खरंच गरज पडली की गरजवंताला त्याच्या मदतीची गरज भासली? कारण व्हिडिओच्या सुरुवातीला आपण एक घटना पाहिली होती ज्यामुळे व्यावहारिक गणितं चक्रात अडकली होती. आता सध्या यूट्यूबचं सगळीकडेच मार्केट असल्याचं दिसून येतंय. अर्थात गेल्या काही महिन्यांपासून यूट्यूब आणि इंस्टाग्राम यांच्यातला छुपा संघर्ष पाहायला मिळत असल्याचं बोलल्या जाते. आता या संघर्षात आपलं वर्चस्व प्रस्थापित करायचं असेल तर आपली ब्रँडिंग, त्याची चर्चा आणि लोकांचा प्रतिसाद अतिशय महत्त्वाचा असतो. आणि या सगळ्या गोष्टींचा एकाच फटक्यात प्रभाव टाकायचा असेल तर रोनाल्डोच्या तुलनेत दुसरा कोणता सक्षम माणूस दिसून येत नाही. छोटे मोठे सेलिब्रिटी घेऊन लहान डाव खेळण्यापेक्षा एकदमच मोठा आणि अफलातून डाव खेळून यूट्यूबने आपलं मार्केट पुन्हा एकदा उंचीवर नेलंय. याचाच अर्थ असा की सगळं आपसूक घडलं असेल यापेक्षा सगळं नियोजनबद्धरित्या घडवून आणलंय असंच दिसतंय. आता खरोखरच यामागे यूट्यूबच आहे असं तुम्हाला वाटतंय का? आणि त्यामागची या व्यतिरिक्त दुसरी कोणती कारणं असू शकतात हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.